यावर्षी शनिवार 7 सप्टेंबर रोजी श्री गणेश विराजित होणार आहेत. आपल्या लाडक्या बाप्पांचा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा आवाज येत्या 7 सप्टेंबरपासून गावागावात, शहरा शहरात, गल्ली गल्लीत ऐकायला मिळणार आहे. यावर्षी शनिवार 7 सप्टेंबर रोजी श्री गणेश विराजित होत आहेत. आपल्या लाडक्या बाप्पांचे स्वागत करण्यासाठी सर्वजण हे उत्सुक आहेत. सर्वांच्या लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्ता बाप्पांच्या स्वागतासाठी सर्वत्र लगबग सुरू झालेली आहे. श्री गणेशांचं आगमन, स्थापना व पूजन करताना काही गोष्टींकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. गणेशांची मूर्ती कशी असावी, गणेशांची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, गणपतीला घरी आणताना कोणते नियम पाळावेत, गणपती घरी आल्यावर प्रथम काय करावे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओतून मिळतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गणेशांची मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. हिंदू संस्कृतीचा एक भाग हा आहे. कोणत्याही पाहुण्यांचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा आपल्याकडे प्राचीन काळापासून चालत आली आहे. बाप्पासारखा पाहुणा घरी येत असेल तर हा नियम आपल्याला पालन करणं आवश्यक आहे. गणपती बाप्पांना आणायला जाताना सोबत ताम्हण घेऊन जावा, त्यानंतर जानवं घेऊन जावा, अक्षदा, घंटी, पांढरा मोठा रुमाल, गुलाल घेऊन जरूर जावे. गणपतीचे आसन तयार करून जावे म्हणजे धावपळ होत नाही. दुकानातून गणपती घरी घेऊन येताना त्या जागेवर अक्षदा ठेवाव्यात. अक्षदा ह्या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. गणपतीला जानवे घालावे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. मूर्ती अत्यंत आकर्षक व सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. आपल्या मूर्तीवर अशा कोणत्याही नकारात्मक प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे. येताना एकाने घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोरया असा गजर करत आपल्याला गणपती बाप्पांना घरी घेऊन यायचे. गणपती धरणाऱ्या व्यक्तीने शक्यतो पायामध्ये चप्पल घालू नये. गणपतीला घरी आणल्यानंतर घराच्या दाराबाहेर गणपतीला तांदूळ व पाणी किंवा अखंड पोळी व पाणी यांनी ओवाळून घराबाहेर टाकून द्यावे. त्यानंतरच गणपती घरामध्ये घ्यावा. गणपतीला आरतीने ओवाळून घ्यावे. गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालावे. हळदी कुंकू अक्षदा घालाव्यात. अशा रीतीने गणपतीचे घरामध्ये येताना स्वागत करावे. गणपतीची मूर्ती आसनासमोर ठेवावी. त्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करून गणपतीची मूर्ती आसनावरती ठेवावी. गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की पाहावा. गणपतीची मूर्ती POP आणि हानिकारक रंगाने बनवणे म्हणजे पर्यावरणाला हानी पोचवणे. याबरोबरच आपण अनेक भाविकांच्या भावनाही दुखवतो. गणपती बाप्पांच्या अवयवांचे तुकडे पडल्याचे भयानक दृश्यही आपल्याला पाहावे लागते. गणपतीची मूर्ती शाडूच्या मातीची असावी, जेणेकरून पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि असं केल्याने गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. गणेशांची मूर्ती शक्यतो आपल्या विदभर हाताचीच असावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. गणेशांची मूर्ती घेताना सुबक, सुंदर, प्रसन्न व पिवळे पितांबर नेसलेली असावी. मूर्ती भंगलेली किंवा तुटलेली असू नये किंवा रंग उडालेली अशी मूर्ती आपल्याला घ्यायची नाही, कारण की अशी भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. श्री गणेशांची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणेशांच्या मूर्तीचे मुख पश्चिम दिशेकडे असावे. अशा प्रकारे गणेशांच्या मूर्तीची स्थापना करावी. तुम्ही घराच्या प्रवेशद्वारासमोर गणेशांची मूर्ती ठेवू शकता. असा विश्वास आहे की दृष्टी गणेश तुमच्या घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश रोखतो, घरामध्ये सुख समृद्धी आणतो. जेव्हा गणपतीला अशा प्रकारे ठेवतात तेव्हा ते तुमच्या घराचे पालक बनतात. गणेश मूर्ती ही प्रामुख्याने दोन प्रकारची असते, एक डाव्या सोंडेचा गणपती आणि दुसरी म्हणजे उजव्या सोंडेचा गणपती. त्यामुळे कोणत्या प्रकारची गणेश मूर्ती निवडावी असा संभ्रम आपल्या मनात असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती आणण्यासाठी गणेश मूर्ती निवडत असाल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. गणपतीच्या मूर्तीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीला विशेष लक्ष द्यावे लागते, त्यांना फार सोहळ्याची गरज असते. एवढे सोहळे करणे घरामध्ये शक्य नाही, अवघड असते. त्यामुळे उजव्या सोंडेचा गणपती हा शक्यतो मंदिरामध्ये आढळतो. घरामध्ये मूर्ती ठेवत असताना गणेश मूर्ती डाव्या सोंडेची निवडावी. डाव्या सोंडेच्या गणपतीला वाममुखी गणपती असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे घरात डाव्या सोंडेचा गणपती ठेवण्याला प्राधान्य दिलं जातं. या गणपतीची नित्यनियमाने पूजा करावी. बरेच जण गरुडावर बसलेली, सिंह, वाघ, बैल, हत्ती असे वाहन असलेली किंवा उभी असलेली असे कोणत्या तरी देवतेंच्या खांद्यावर बसलेली, हातावर बसलेली अशी मूर्ती गणेश उत्सवासाठी निवडतात. परंतु अशा मूर्त्या शास्त्रोक्त नाहीत. या मूर्त्या पूजल्या जाव्यात ह्या ज्याच्या ज्याच्या भावनेचा प्रश्न आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही बैठी किंवा बसलेली असावी. आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा गणपतीच्या मूर्ती जिवंत असते, त्यामुळे त्या देहामध्ये, त्या मूर्तीमध्ये प्राण हा प्रतिष्ठापन होतो. त्यामुळे बसलेली मूर्ती, सिंहासनावर बसलेली किंवा लोढ्याला टेकून बसलेली मूर्ती, विश्राम अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम मानली जाते. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करणारी मूर्ती किंवा चित्रविचित्र अवस्थेतील गणपतीची मूर्ती कधीही घेऊ नये. शिवपार्वतीच्या मूर्ती मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये. शिवपार्वतीची पूजा ही लिंग स्वरूपामध्ये केली जाते. शिवपार्वतीची पूजा घरामध्ये केली जात नाही. शास्त्रामध्ये मूर्ती निषिद्ध आहे. जोपर्यंत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत मूर्तीमध्ये दैवत्व येत नाही. त्यामुळे तोवर ती केवळ माती समजावी. त्यामुळे मूर्तीवर प्राणप्रतिष्ठा करावी. सोप्या पद्धतीने घरच्या घरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कशी करावी याचा विधिवत व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, नक्की बघा. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी काही कारणास्तव मूर्ती भंग पावली तर अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात दाखवून त्वरित विसर्जित करावी. नंतर दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनामध्ये कोणतेही प्रकारचे भय व शंका आणू नये. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे श्री गणेश मूर्तीजवळ कोणत्या वस्तू ठेवायला पाहिजेत. गणपतींची मूर्तीच्या जवळ चामड्याच्या वस्तू किंवा चामड्यापासून बनवलेल्या कोणत्याही वस्तू ठेवू नये, कारण की चामडे हे जनावरांच्या कातड्यापासून बनवले जाते. त्यामुळे चामड्यापासून बनवलेल्या कोणतेही प्रकारचे बेल्ट, जोडे अशा काही वस्तू मूर्तीसमोर किंवा मूर्तीजवळ देखील चुकूनही ठेवू नये. गणेश उत्सवादरम्यान कुटुंबातील किंवा नातेवाईकामधील एखाद्या व्यक्तीचा आकस्मिक मृत्यू झाला तर घाबरून न जाता शेजारील व्यक्तीकडून गणपतीची आरती करून घ्यावी, नैवेद्य दाखवून घ्यावा, विसर्जनाची घाई करू नये. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरामध्ये वादविवाद, कलह होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. घरामध्ये नॉनव्हेज, मांसाहार, मद्यपान करू नये किंवा खाऊ नये. गणपती बाप्पांना दररोज भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालतो. दही, साखर, भात हा सर्वोत्तम नैवेद्य मानला जातो. गणपतीचे विसर्जन करताना टाळ्याच्या गजऱ्यात गणपतीचे विसर्जन करावे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर करत गणपती बाप्पांना निरोप द्यावा. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीपासून गणेश उत्सव साजरा केला जातो. गणपतीचं आगमन होतं. अनंत चतुर्थीला गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशांची पूजा केली जाते, पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचं महत्त्व हे पौराणिक मान्यतेमध्ये सर्वात खास मानण्यात आलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे. पंचांगानुसार ganesh chaturthi शनिवारी 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:01 सुरू होत आहे आणि रविवारी 8 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:37 समाप्त होणार आहे. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:03 पासून ते दुपारी 1:34 राहील. म्हणजेच तुम्ही 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटांच्या शुभ मुहूर्तामध्ये कधीही गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणू शकता व मंडपामध्ये स्थापित करू शकता. जर तुम्ही घरी गणपतींचं आगमन करणार असाल तर गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. तसेच गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करावी, गणपती बाप्पांची आरती करावी, गणपती बाप्पांना दुर्वा त्यानंतर ताजी फुले अर्पण करावीत. 21 दुर्वा म्हणजे एका दुर्व्याला 3 काड्या, 3 पाने असे आपल्याला 21 दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायचे. याशिवाय आघाडा देखील गणपती बाप्पांना अर्पण केला जातो. गणपती जितके दिवस तुमच्या घरामध्ये विराजमान आहे तितके दिवस तुम्हाला कमीत कमी 3 वेळा गणपती बाप्पांना प्रसाद चढवायचा आहे. लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरामध्ये आहे त्या दिवसामध्ये घरामध्ये सात्विक भोजन करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करा.
गणरायासाठी आपण या दिवशी 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरायचं नाही. जोपर्यंत गणपती बाप्पा घरामध्ये आहे तोपर्यंत घराची स्वच्छता आणि पवित्रता जपून राहावी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. गणपती बाप्पा घरामध्ये असताना आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. घरात जेवण बनवताना मांसाहार पदार्थ अजिबात बनवू नका. गणेशोत्सवादरम्यान या काही नियमांचं पालन हे अवश्य करावं. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.